शनि जयंती, भौम अमावस्या स्त्री पुरुषांनी आवर्जून पाळावेत हे नियम. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, कुटुंबाचे कल्याण होईल, पतीची प्रगती होईल, वाईट शक्तीपासून मुक्तता मिळेल, करणीबाधा, वास्तुदोष यापासून मुक्तता होईल, साडेसातीपासून आराम मिळेल. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाळूमामा प्रसन्न टाईप करा. भौम अमावस्येच्या दिवशी एक वाटी तांदूळ, गूळ, तूप एकत्र करून ते पिंपळाखाली ठेवावे. आपल्यावरील सर्व समस्या दूर होतात, पितृकृपा मिळते, घरातील पुरुष सदस्यांवर असलेले संकट दूर होतात. हा उपाय अगदी विश्वासाने आणि शांत मनाने केल्यास शनी आणि मंगळ ग्रह आपल्यावरील दोष मुक्त करण्यास मदत करतात. शनी जयंतीचे विशेष फायदे. या दिवशी शनी महाराजांची पूजा केल्याने साडेसाती, धैया आणि जन्मकुंडीतील शनिदोष शांत होतो. शनी जयंतीच्या दिवशी शनी महाराजांची पूजा केल्याने प्रचंड फायदा आपणास होतोच. साडेसातीचा प्रभाव कमी होतो. शनीची साडेसाती ही 7 वर्षांची कालावधीची असते. 7 वर्ष, 7.5 वर्ष ज्या काळात जाचकाल मानसिक, आर्थिक आणि सामाजिक अडचणींना सामना करावा लागतो, अशी ही साडेसाती 7.5 वर्षांची. शनी जयंतीला केलेली शुद्ध पूजा, तंत्र मंत्र, दान यामुळे साडेसातीचा त्रास कमी होतो. सुरुवातीचे 6 महिने साडेसातीचा त्रास होत नाही, पण प्रामुख्याने 7 वर्ष प्रचंड साडेसातीचा त्रास होतो. ढय्याचे परिणाम सौम्य असतात. शनीची ढय्या जरी 2.5 वर्षाची असेल तर प्रथम 6 महिने त्रास होत नाही, पण नंतरची 2 वर्षाचा कालखंड या काळात अडथळे, व्यत्यय, परिश्रम, संघर्ष वाढतात. पण शनी जयंतीला विशेष उपासना केल्याने हा काळ सौम्य राहतो, आराम मिळतो, कुंडलीतील शनिदोष निवारण होते. ज्यांच्या जन्मकुंडलीत शनी अशुभ स्थानी आहे, अष्टम, द्वादशा, चतुर्थी, ज्यांना अकस्मात नुकसान, अडथळे, न्यायालयीन प्रकरण, मानसिक तणाव भोगावे लागत आहेत, त्यांनी शनी जयंतीला विधिवत पूजा, शनी तंत्र मंत्र आणि शनी यंत्र पूजन केल्याने या दोषाचे निवारण होते, प्रभाव अगदी कमी होतो. हे फायदे जास्त प्रभावी होण्यासाठी आपणास शनिवारी व्रत करावे लागेल, उपास करावे लागेल, दिवसभर सात्विक राहावं लागेल.
शनीच्या मंदिरात जाऊन तिळाचं तेल अर्पित करावे लागेल. काळ्या वस्त्रात अन्न, तीळ, उडीद आणि नाणं बांधून दान करा. ओम श्री शनीश्वराय नमः, ओम श्री शनीश्वराय नमः हा मंत्र 108 वेळा किंवा 11 वेळा जप करा, अगदी आराम मिळेल. शनी यंत्राची स्थापना दर शनिवारी दिवा लावून करा. व्यवसाय, नोकरी, कोर्ट कचेरी आणि सरकारी अडथळे दूर होतात. या दिवशी खास उपाय केल्याने मिळणारे फायदे म्हणजे आपणास जर वारंवार नुकसान, व्यवसाय आणि व्यवहारात अडथळे येत असतील, ग्राहक येत नसतील, अनेक प्रकारच्या समस्या होत असतील, वादविवाद होत असतील, कुटुंबात कलह निर्माण होत असेल तर शनी जयंतीला काळ्या वस्त्रात तांदूळ, तीळ आणि नाणे बांधून नदीत किंवा पिंपळाजवळ अर्पित करा. शनी मंदिरात काळ्या उंटाची प्रतिमा रूप तिळाचं तेल अर्पित केल्याने व्यवसायात धैर्य प्राप्त होते, नोकरीतील समस्यांचे निवारण होते, वरच्या अधिकाऱ्यांकडून त्रास कमी होतो, प्रमोशन थांबले असेल तर ते प्रमोशन होते. यासाठी ओम प्रा प्री प्रो स शनैश्चराय नमः हा बीज मंत्र 108 वेळा म्हणावा. काळं कापड परिधान करून शनिदेवाला नमन करा आणि कामावर जाताना गोड दान करून जा. कोर्ट कचेऱ्याचे प्रश्न मिळतील. दुःख दारिद्र्यापासून मुक्ती मिळण्यासाठी जय श्री शनिदेव. आज आपण जाणूनच घेऊया की यापासून अद्भुत शक्ती आणि सामर्थ्य आपणास मिळणारच आहे आणि जीवनातील सर्व संकटापासून आपली मुक्ती होणार आहे. यासाठी हे सर्व नियम अटी आवर्जून पाळावेत, कारण शनी जयंती ही भौम अमावस्येच्या दिवशी, शनी महाराजांच्या जन्मदिवशी आणि मंगळवारी येणारी ही अमावस्या जेव्हा तांत्रिक शक्ती, ग्रहशांती आणि कर्मफळ अत्यंत तीव्रतेने कार्य करत असते. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट करते, कुटुंबाचे कल्याण करते, पतीची प्रगती करते, वाईट शक्तीपासून मुक्तता करते, करणीबाधा वास्तुदोष यापासून मुक्तता करते. म्हणूनच हा आजचा व्हिडिओ आपणास खासच असणार आहे. यासाठी अजूनही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जीवनातील अडथळ्यांवर मात करण्यासाठी, कर्जमुक्तीसाठी, शत्रू संकटापासून संरक्षण करण्यासाठी, शनिदोषापासून निवारण करण्यासाठी हा उपाय अत्यंत कारगर असणार आहे. यासाठी हा उपाय अगदी काळजीपूर्वक आहे का, यासाठी हे नियम अटी पाळावेच लागतील. अजूनही कमेंटमध्ये बाळूमामा प्रसन्न लिहिले नसेल तर बाळूमामा प्रसन्न आवर्जून कमेंटमध्ये लिहा आणि भक्तिभावाने हे सर्व नियम व अटी आवर्जून पाळावेत. शनी जयंती भौम अमावस्या हा योग अत्यंत दुर्लभ मानला जातोच, दुर्लभ आणि प्रभावी गूढ मानला जातो, कारण या दिवशी शनी न्याय, कर्म, फळ आणि मंगळ शक्ती, क्रोध आणि संघर्ष या दोन प्रभावशाली ग्रहांची ऊर्जा एकत्र आलेली आहे. हे उपाय केवळ या योगाला केल्याने दारिद्र्य, कोर्ट कचेरी, रोग, मंगळ दोष, शनी दोष, पितृदोष, काळसर्प योग दोष आणि अगोदरच संकटे दूर होतात. यासाठी आपणास मी वरील सांगितलेले उपाय आणि नियम आवर्जून पाळावेत. याचबरोबर यापासून मुक्तता मिळण्यासाठी केवळ या दिवशी करावे असं शक्यतो नाही, प्रत्येक अमावस्येला केले तरी चालतं, पण आवर्जून करावेच. यासाठी काळजीपूर्वक शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. शनिदेवासमोर मंगळ तांदूळ अर्पित करा. शनिदेवा जवळ जाऊन मंदिरात जा. एक मुठभर तांदूळ घेऊन गूळ, हळद आणि गंध मिसळा. शनी महाराजांच्या चरणी अर्पित करा आणि मनोभावे प्रार्थना करा. ओम श्री शनी शनिचराय नमः. ओम करा क्रीम क्रीम भौमाय नमः. परिणाम कर्मबाधा, सरकारी अडथळे, अज्ञातांविरोधात आपले सर्व संकटमय दूर होऊन विरोधाभास कमी होतो. लोखंडी कटोऱ्यात तेल टाकून आपला चेहरा पहा आणि दान करा. शनी जयंती आणि भौम अमावस्या दिवशी संध्याकाळी लोखंडी वाटीत मोहरीची तेल घ्या. मोहरीची तेल घेतल्यात त्यात आपला चेहरा पहा. नंतर ते शनिदेवावर दान करा. यामुळे दृष्टदोष, काळसर्पदोष, मंगळदोष, शनिदोष याचा प्रभाव कमी होतो. याचबरोबर शनी जयंतीच्या दिवशी मातीचा दिवा, 7 तेलांचे दिवे याचा उपाय करावा लागेल. तर हा कसा करावा? तर यासाठी भौम अमावस्येच्या रात्री शनिदेव आणि मंगळ ग्रहासाठी आपणास दीपदान करा आणि एक मातीचा दिवा काळ्या तिळामध्ये भरून पिंपळाखाली लावा. 7 दिवे लोखंडी थाळीत ठेवून ते दक्षिण दिशेकडे तोंड करून लावा. प्रत्येक दिव्याबरोबर एक एक मंत्र बोला. मंत्र असा आहे की ओम शनैश्चराय नमः आणि ओम भौमाय नमः. यामुळे अंगावरचं दुर्भाग्य निघून जातं, ग्रहपीडा शांत होते. पिंपळाच्या झाडाखाली दोन्ही ग्रहासाठी विशेष पूजा करावी. तर ही कशी करावी? तर यासाठी पिंपळाच्या झाडाखाली बसून एक काळं कापड अंथरा, त्यावर काळे तीळ, उडीद, तांदूळ, सिंदूर, गूळ आणि तांबटाचे पाणी ठेवा. शिवासमोरील रुद्राक्ष किंवा लोखंडी रिंग घालून शनी मंगळ जप करा. यामुळे आपल्यावरील सर्व संकटे दूर होतातच. हे अत्यंत कारगर आहे. ओम अ अंगारकाय नमः, ओम श्री शनैश्चराय नमः. प्रत्येकी 11 वेळा माळा जपा. उग्र स्वभाव, कर्ज बाधा, कोर्ट कचेऱ्या, अपमान टाळला जाईल. पितरांसाठी तुपातल्या रोट्या अर्पित करा. भौम अमावस्येला घरात 5 रोट्या तयार करा. त्यात साखर, तूप, काळे तीळ टाका. त्या रोट्या पिंपळाच्या झाडाखाली ठेवून मनात आपल्या पितरांना स्मरण करा. यामुळे हे पितरजन या शनी आणि मंगळ अमावस्येच्या दिवशी तुमचं तृप्त होणं हे आमचं कल्याण आहे. जर आपणास मंगळ दोषाला तांब, पाणी, सिंदूर, हळद, एक तांब्याचा लोटा घ्या, त्यात पाणी, सिंदूर, हळद घाला. तो लोटा मंगळवारी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली ठेवा आणि प्रार्थना करा. मंगळ दोष, लग्नातील अडथळे, संतती संबंधी सर्व त्रास दूर होतात. नांगर किंवा लोखंडी कील लोखंडी कीळ, छोटा नांगर शेतकरी वापरतात तसा घ्या, त्यावर हळदी कुंकू लावा, शनिदेवासमोर ठेवून जपा, जप करा. ओम श्री शनिश्चराय नमः 11 वेळा मंत्र जपा आणि कीळ घराच्या मुख्य दाराजवळ ठेवा. घरातील ऊर्जा स्थिर राहते. कोणतीही तांत्रिक बाधा घरातून निघून जाऊ शकते. हा एक चांगला कारगर उपाय आहे. रक्तचंदन सिंदूर स्त्रियांसाठी गुप्त तांत्रिक उपाय हा आहे. रक्तचंदन आणि सिंदूर एकत्र करून डाव्या हाताच्या अंगठ्याने पिंपळाच्या झाडावर स्वस्तिक काढा. मनाच्या इच्छेप्रमाणे प्रार्थना करा. नंतर 5 प्रदक्षिणा करा. यामुळे स्त्री लक्ष्मीचा वास घरात राहतो, शांती समृद्धी राहते. 7 पिढ्यांचे दारिद्र्य जाऊन पतीची प्रगती होते. याचबरोबर आपल्या पतीची प्रगती होण्यासाठी आजच्या दिवशी आपल्या कुलदेवाला कुलदेवीला प्रार्थना करा, देवा लावा, नारळ फोडा आणि हा नैवेद्य आपल्या घरातल्या घरातच खावा. यानंतर आजच्या दिवशी तामसिक अन्न चुकूनही खाऊ नका, शारीरिक संबंध चुकूनही ठेवू नका. याचबरोबर घरात मद्यप्राशन चुकूनही करू नका. वाईट असणारे कोणतेही काम करू नका. घरात शिवीगाळ अपशब्द काढू नका. घरातील सर्व नियम व अटींचे पालन करा. शनि जयंती अत्यंत चांगली मानली जाते. भौम्य अमावस्या अत्यंत चांगली मानली जाते. या दिवशी हे मी वरील सांगितलेले उपाय आवर्जून करा. आपल्या वरील सर्व 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, कुटुंबाचे कल्याण होईल, प्रतींची प्रगती होईल, वाईट शक्तीपासून मुक्तता होईल, कर्जबाधा होईल, वास्तुदोष मुक्तता होईल. साडेसातीपासून 100% आराम मिळणारच आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून आपले आभार. आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Mi Kolhapurkar Avadhut Pol या माझ्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Mi Kolhapurkar Avadhut Pol हा चॅनल आवर्जून पहा. श्री बाळूमामा प्रसन्न.